नमस्कार, मी कल्पना आणि कल्पना रेसिपी मराठी चॅनेलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आपण इथे गाजराचा हलवा बनवणार आहोत आणि तो अगदी सोप्या पद्धतीने हा हलवा आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. तर कुकरमध्ये बनवण्यासाठी लागणारे साहित्यसुद्धा सेम आहेत आणि आयडियासुद्धा छान आहे. तर आपण बघूया कशी बनवायची आहे रेसिपी. छान आपण पहिल्यांदा गाजर धुवून घेतलेले आहेत आणि ते अशा प्रकारे मी साफ करून घेत आहे. आता सगळ्या गाजरांना मी या प्रकारे साफ करून घेते आणि यानंतर आपण याचे छोटे छोटे तुकडे करणार आहोत. अशाच पद्धतीने तुम्ही नक्की ही रेसिपी करून पहा, चव तर अगदी छान लागतेच. गाजराचा आत्ता सीझन आहे आणि या सीझनमध्ये गाजर खूप प्रमाणामध्ये मार्केटमध्ये असतात, तर आपण नक्की ही रेसिपी ट्राय करावी. गोडाधोडाचं जेवण असतं तेव्हासुद्धा किंवा थोडंसं गोड खावंसं वाटलं तेव्हासुद्धा ही रेसिपी ट्राय करू शकतो. आणि गाजर हे डोळ्यांसाठी अगदी खूपच म्हणजे गुणकारक आहे हे. आता आपण शेगडी चालू केलेली आहे आणि यानंतर आपण याच्यावरती कुकरचं भांडं ठेवलेलं आहे. ही रेसिपी आपण कुकरच्या भांड्यामध्ये करणार आहोत. तर यानंतर आपण याच्यामध्ये दोन चमच तूप आणि आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकायचे आहेत. याच्यामध्ये मी अंजीरचा सुद्धा वापर केलेला आहे. तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडतील ते तुम्ही टाका आणि ड्रायफ्रूट जर नसतील तर स्किप केले तरी चालेल. यानंतर आपण हे छान भाजून घ्यायचे, थोडेसे लालसर होईपर्यंत एकसारखे परतून घ्यायचे आणि नंतर हे ड्रायफ्रूट काढून घ्यायचे. एकत्र सगळे भाजले तरी चालतील. आणि आता आपण इथे गाजराचे काप करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण हे काप करून घ्यायचे. आपल्याला गाजर खिसलं नाही तरी चालेल. याचाच फायदा हा आहे की आपण हे गाजराची जी हलव्याची रेसिपी आहे ती आपण कुकरमध्ये करू शकतो. म्हणून हा जो गाजराचा हलवा आहे मी कुकरमध्ये केलेला आहे. बघा अशा प्रकारे हे काप करून घेतलेले आहेत. सगळ्या गाजराचे मी असे छोटे छोटे काप करून घेते आणि यानंतर ड्रायफ्रूट पण आपले छान भाजून होत आहेत. गाजरांचा फायदा म्हटलं तर आपल्या डोळ्यांसाठी खूप गुणकारक असतात गाजर. गाजरात ना भरपूर प्रमाणामध्ये फायबर असते आणि आपल्या लेन्सेससाठी ते खूप गुणकारक असतात. आपल्या रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठी सुद्धा गाजर खूप उपयुक्त ठरतात. त्यांना मधुमेहाचा आजार आहे ना, ते गाजर खाऊ शकतात. अशाच प्रकारे गाजराचे भरपूर सारे फायदे आहेत. त्यामुळे तुम्ही जेवण करता तेव्हासुद्धा एखादा गाजर वगैरे तुम्ही त्या जेवणाबरोबर खात जा. तर आपण पाहूयात यानंतर आपले ड्रायफ्रूट छान भाजून झालेले आहेत आणि हे सगळे ड्रायफ्रूट आता आपण काढून घ्यायचे आणि त्यानंतर त्याच तुपामध्ये आपण जे बारीक चिरलेले गाजराचे काप आहेत ना ते त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत ह्या उरलेल्या तुपामध्येच. पाहूयात आता हे पूर्ण ड्रायफ्रूट आपण काढून घेऊयात आणि उरलेल्या तुपात आपण ते गाजराचे काप टाकूयात आणि त्याच्यामध्ये आपण गाजर छान परतून घ्यायचं आहे.
आता आपण याच्यामध्ये आवडीनुसार साखर टाकायची आहे. जेवढं तुम्हाला गोड हवा आहे हलवा तेवढी तुम्ही साखर टाकायची आहे. मी इथे एक वाटी साखर टाकलेली आहे आणि जर गाजर जास्त गोड असतील तर साखर कमी टाकली तरी चालेल. एक वाटी साखर टाकून हे छान तुपामध्ये पुन्हा तळसून घ्यायचं आहे. छान असं भाजून घेतलं की मस्त चव लागते. यानंतर आपण हे छान परतून झालं की याच्यामध्ये थोडंसं दूध टाकून घ्यायचं आहे. एक पेलाभर आपण याच्यामध्ये दूध टाकणार आहोत, जसं की आपल्या गाजराच्या वरती थोडंसं दिसेल एवढं आपण याच्यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे आणि तेही छान मिक्स करायचं. आणि यानंतर एक पेला आपण याच्यामध्ये पाणीसुद्धा वापरायचं आहे. हे सर्व मिश्रण एकसारखं आपण ढवळून घ्यायचं. वेलची पावडर आपल्याकडे असेल तीही आत्ता टाकली तरी चालेल किंवा आपण जेव्हा हे गाजर छान शिजून निघेल, आपण तीन शीट घेणार आहोत कुकरच्या, जेव्हा हे गाजर छान शिजून निघेल त्याच्यानंतर टाकलं तरी चालेल. जेव्हा आपण हे सर्व मिश्रण मिक्स करणार आहोत, बारीक करणार आहोत तेव्हा. पुढे पाहूयात आपल्याला काय करायचं आहे. आता आपलं पाणीसुद्धा टाकून झालेलं आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि याला छान तीन शिटी काढून घ्यायच्या आहेत. मस्त असं आपलं ढवळून झालेलं आहे हे मिश्रण. आता आपण कुकर लावून घेऊयात. कुकर लावून तीन शिटी काढून झालेल्या आहेत. यानंतर आता थंड झाल्यावरती कुकर छान थंड झाल्यावर आपण याचं झाकण काढून घेऊया. बघा हे सर्व मिश्रण असं दिसतं आणि मस्त गाजर शिजलेलं सुद्धा आहे. पहा किती छान तवंग आलेला आहे. त्याच्यामधलं दूध पूर्ण संपलेलं नाही आहे किंवा पाणीसुद्धा टाकलेलं होतं ते पूर्ण मिश्रण जसंच्या तसं आहे आणि गाजर छान शिजून झालेले आहेत. तर आता आपण अशा प्रकारे हे बारीक करून घेणार आहोत. पटपट बारीक होतं छान जर गाजर शिजले असतील आपले तर. आणि यानंतर आपण हे मिश्रण एकसारखं पुन्हा दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. छान चव अतिशय सुंदर लागते. एकदा ही recipe कुकरमध्ये करून पहा. तुम्हाला गाजर खिसून घ्यायचं नाही आणि ते कष्ट वाचले जातात, तर त्यासाठी अशा प्रकारे तुम्ही ही recipe करू शकता. जेव्हा खूप लोकांसाठी करायची आहे तेव्हा ही आयडिया खूप छान आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपलं हे बारीक करून झालेलं आहे मिश्रण. आता आपण छान दहा मिनटं पुन्हा हे शिजवून घेऊयात. आणि वेलची पावडर, सुंठ पावडर आत्ता तुम्ही टाकली तरी चालते.
आणि यानंतर पहा आपला हलवा किती सुंदर झालेला आहे. नक्कीच तुम्ही हिवाळ्यामध्ये गाजराचं सीझन असतं तर तुम्ही खरंच हलवा ही रेसिपी नक्की करत जा आणि गाजर हे रोजच्या जेवणामध्ये सुद्धा त्याचा वापर करत जा, कारण गाजर हे खूप गुणकारी आहे. तर आता तुम्हाला गाजरापासून होणारे फायदेसुद्धा मी सांगितलेले आहेत. आणि पहा आपला हलवा किती छान आणि सुंदर झालेला आहे, अप्रतिम अशी चव आहे याची. अशा प्रकारे आपण जे ड्रायफ्रूट पण भाजून घेतलेले होते तेही छान याच्यामध्ये मिक्स केले आणि वेलची पावडरसुद्धा मी टाकून घेतलेले आहे. फक्त अशा प्रकारे आपला मस्त हलवा तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि अशाच प्रकारे नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला गाजराच्या हलव्याची ही रेसिपी आवडली असेल तर लाईकसुद्धा करा, मित्रमैत्रिणींसोबत आपली रेसिपी शेअरसुद्धा करा. तर तुम्ही पूर्ण हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते.